नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण वांग्याचे काप बनवणार आहोत. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन किंवा बनवून खूप कंटाळा येत असतो. काहीतरी वेगळं चटपटीत खाण्याची इच्छा प्रत्येकाला होत असते. अशा वेळी तुम्ही वांग्याचे झटपट काप बनवू शकता. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. अगदी 5 मिनिटात वांग्याचे काप बनवून तयार होतात. तर आधी आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी एका बाउलमध्ये 3 चमचे लाल मसाला घेतला आहे. त्यानंतर पाऊण चमचा चाट मसाला, त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर काश्मीरी मसाला 1 चमचा, त्यानंतर कोथिंबीर घालणार आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मिक्स करून घेऊयात. त्यानंतर 2 चमचे मी तेल घालणार आहे. त्यानंतर साधारण 2 ते 3 चमचे पाणी घातले आहे. मसाला जास्त पातळ करायचा नाही, वांग्याच्या कापवरती लागला पाहिजे, त्यामुळे थोडा जाडसरच ठेवायचा. मसाला तयार करून झाला आहे. आता आपण बाजूला ठेवूयात. त्यानंतर वांग्याचे काप करून घेऊयात. तर इथे मी मार्केटमधून असं मोठं वांगं आणलं होतं. तुमच्या घरी जर छोटी वांगी असतील तेही चालतील. तर वांग्याचं मी देठ काढून घेतलं आहे आणि वरचा भाग काढून घेणार आहे. अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये वांग्याचे काप करून घेऊयात. अशा प्रकारे वांग्याचे काप मी कापून घेतले आहे. आता आपण कोटिंग तयार करायला घेऊयात. तर 1/4 कप मी रवा घेतला आहे आणि 1 चमचा तांदळाचे पीठ घेतले आहे. तुमच्याकडे जर तांदळाचे पीठ नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा मी लाल तिखट घातले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेणार आहे. वांगी कापल्यानंतर काळी पडू नयेत म्हणून मी पाण्यात ठेवली आहे. आता एक एक काप घेऊन मी मसाला लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी चमच्याने सर्व बाजूला मसाला लावून घेणार आहे.
दोन्ही बाजूला मसाला लावून पसरवून घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर आपण कोटिंग तयार केली होती त्यामध्ये एक एक काप आपण घोळून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व बाजूनी रवा लावून घ्यायचा, त्यामुळे वांग्याचे काप मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतात. अशाच प्रकारे सर्व कापांना मसाला आणि रवा लावून घ्यायचा. त्यानंतर तव्यावरती मी तेल घातले आहे आणि सर्व काप आपण फ्राय करून घेणार आहोत. सुरुवातीला फ्लेम हाय फ्लेमवरतीच ठेवणार आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपण साधारण 5 ते 4 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी अलटून पलटून काप चांगले फ्राय करून घ्यायचे. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर मी खालची बाजू वरती करणार आहे आणि भाजून घेणार आहे. तर अशाच प्रकारे सर्व काप आपण फ्राय करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे चटपटीत कुरकुरीत वांग्याचे काप तयार झाले आहेत. हे वांग्याचे काप तुम्ही वरण भातासोबत किंवा पोळी भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.